ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
आपल्या विरोधात आंदोलन चालू केले आजपासून.
जाऊ दे आता मामा, 2 मिनिट थांबा. चला चला, 2 मिनिट चला.
विनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधू गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे भारत माता की जय, वंदे मातरम. आकाशात फडफडणाऱ्या तिरंगी झेंड्याचा विजय असो.
आहेत ना सगळी. काय काम मला बघा ना आता काय.
जाऊ तुम्ही आंदोलन मी काही नसताना मी धरणे आंदोलन करते. मी काय केलं तेव्हा? काय चुकीचं केलं? कोण म्हणतो?
आमच्या पत्र दिलं होतं का? पत्र दिलं होतं का मला सांगा बघू.
पत्र दिले मी, आता
कधी दिलं होतं? आता आम्हाला दिलंय का?
पत्र दिलेलं आहे मी.
नाही नाही, तुम्ही
अजून माझ्या आंदोलनाला वेळ आहे बराचसा.
नाही नाही, पण तुम्ही सातारा शहर पोलीस स्टेशनला पत्र दिलं होतं का? मला सांगा बघू.
माझं काम मी इथं केलेलं आहे, मी हित पत्र दिलेलं आहे.
नाही नाही, पण दिलं होतं का मला सांगा. मी तुम्हाला आम्हाला सहकार्य केलं होतं नव्हतं याच्या आधी?
मी आजवर दिलेल्या पत्राला तुम्ही काय नाही दिलेलं मला सांगा.
तुम्ही सातारा शहर पोलीस स्टेशनला पत्र दिलं होतं का? बाकी नाही मला सांगू नका.
आजवर दिलेल्या पत्राचं तुम्ही काय लोणचं केलं का?
मग मग आमचं काम नाही ती प्रशासनाची करते त्यांची ती कारवाई.
मग प्रशासनाचा निषेध
पण तुम्ही आम्हाला आज पत्र दिलं होतं, मला सांगा, बाकी काय तुम्ही करणार?
मी पत्र दिलेलं आहे आणि पुढचं पत्र गोपनीय.
कुठं आहे? आमच्या इथं आमच्या हद्दीत आहे, आमच्या हद्दीत पोलीस स्टेशन आहे म्हणल्यावर कलेक्टर ऑफिस म्हणून
तुमचं नियमानं काय आहे, तुम्हाला द्यायला
मी
आम्हाला पत्र देणं भाग आहे,
पाहिजे का नाही?
जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे.
पोलीस
आम्हाला देणं भाग आहे.
तुम्हाला देणं भाग आहे.
स्टेशनला दिलंय का?
मी अजून आंदोलन केलेलं नाही.
नाही, हे कसं केलं?
हे काय केलं मग तुम्ही?
काय
हे काय केलं?
त्यामुळे तुम्ही पोलीस स्टेशनला
कसं केलंय,
हे काय केलं?
चला, सातारा पोलीस
हे
काय केलंय?
स्टेशन. हे काय केलंय?
काय केलं तुम्ही आता?
माझं ह्या खुर्चीच्या विरोधात आंदोलन
ओके,
नाही नाही, पण हे चुकीचं आहे.
आहे.
मग तुम्ही परमिशन घेतलं का त्या खुर्चीच्या विरोधात?
परमिशन, त्या परमिशन आज घेऊन आलोय मी आता. परमिशन
तसं करू नका.
तुम्ही पोलीस स्टेशनला कळवलंय का माझं
आज कशाला
पोलीस स्टेशनला कळवायला निघालेलोच आहे मी.
साधन सोपं बोलणं आहे? कधी काय केल्यानंतर आंदोलन हे काय केलं तुम्ही आता?
अजून मी आंदोलन चालू केलेलं नाही.
काय केलं हे?
मी धरणे आंदोलन करतो
काय केलं? हे
तुम्ही ऐका, माझ्या
आहे.
काय केलं तुम्ही आता?
माझ्या संविधानिक
साहेबांनी बोलावले.
अहो पण मी काय म्हणतोय,
अधिकारावर तुम्ही गदा आणू शकत नाही.
ऐका ऐका ऐका, एक मिनिट
अहो तो विषय नाही, तुम्ही परमिशन
मग
एक मिनिट आहे, ऐका, तुम्ही पोलीस स्टेशनला चला.
पोलीस स्टेशनला मी येणार नाही.
साहेबांनी बोलावले, तुम्ही चला.
मी पत्र देतोय तुम्हाला, माझ्याकडे पत्र आहे.
नाही, आता नाही पत्र घ्या,
पत्र नाही घेत तर मग पोलीस प्रशासनाला इकडे पाठवा.
चला.
आतापर्यंत एवढे पत्र व्यवहार केलं, या पत्राचं काय केलं तुम्ही?
गाडी गाडी बोलवून घ्या, गाडी गाडी बोलवून घ्या. अध्यक्ष तुम्ही चुकीचं करता एवढं आम्ही जर तुम्हाला सहकार्य करत असेल तर याला अर्थ नाही.
बरोबर आहे. मग सगळं काय करताय ते तुमच्याच गोष्टीला अर्थ आहे, आमच्या गोष्टीला काहीच अर्थ नाही.
नाही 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 नाही, तुमची चूक नाही ती, तुम्हाला आम्ही सहकार्य करणं चुकीचं आहे.
बरोबर आहे साहेब.
असं झालं.
संविधानिक अधिकारावर प्रशासन गदा आणू पाहते दादा, आणि माझ्यावरच कारवाई. म्हणजे आजवर 26 जानेवारीपासून प्रशासनाची उमरती झिजवतोय, पण कुठल्याही राष्ट्रध्वजाच्या संदर्भात आहे.
राष्ट्रध्वजाच्या
आता एक आमचा दलित कार्यकर्ता सुरेश शिरवंत आहे, त्याच्या माध्यमातून दादा प्रकरण आहे वेगळं आणि प्रशासन वेगळ्या पद्धतीने हाताळते. त्या अनुषंगानं जसं गांधीजींची 3 माकडं होती, त्या अनुषंगानं आता मोदीजींची 3 माकडं आहेत. तर त्या खुर्चीच्या विरोधात मी आज लक्षवेधी आजपासून धरणे आंदोलन करतोय. कोणाच्याही जीवितास धक्का न पोचता, कोणाच्याही व्रतीला धक्का न पोचता मी हे आजचं आंदोलन करतोय. माझा आदर्श आमचे रकुल कार्तिकेय पार्वती महादेव दादा आहेत, ज्यांनी आजवरची लक्षवेधी आंदोलन सगळ्यांनी तुम्ही पाहिले असतील त्यांची. तर मग आम्ही त्यांच्याच धर्तीवर चालणारा एक शिवशाहू फुले आंबेडकर विचारांचा मावळा आहे. तर प्रशासन मला आंदोलनापासून लांब नेते, माझ्या संविधानिक अधिकारावर गदा आणते दादा. तर मी कोणत्याही परिस्थितीत गाडी आणा म्हणताय तर मला उचलून न्या, उचलून
आज तुम्ही हे खुर्चीचं जे आंदोलन केलंय, राष्ट्रध्वजाच्या इथं राष्ट्रगीत तुम्ही गायन केलं, नक्की काय संदर्भात हे आंदोलन केलंय आणि काय नक्की मागणी आहे तुमची?
निश्चित स्वरूपात गेल्या 26 जानेवारीला आमच्या तांदूळवाडी या गावात आमच्या विद्यमान आमदार यांच्या सुविद्य पत्नी प्रियाताई महेश शिंदे यांनी राष्ट्रीय ध्वजाला दुय्यम स्थान देत भगव्या ध्वजाचं ध्वजारोहण केलं. या ध्वजारोहणास मी विरोध करत असताना देखील हेतुपुरस्सर हे ध्वजारोहण झालं. त्यांना याची पूर्वकल्पना देखील दिली होती की आपल्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल होईल, पण तरी
राष्ट्रध्वजाचं पहिलं ध्वजारोहण करा अशी मागणी होती.
आणि मागणी केली होती मी, तर त्या मागणीला सुद्धा त्यांनी धुडकावून लावून प्रथम राष्ट्रध्वजाच्या ऐवजी भगव्याचं ध्वजारोहण केलं. याच्या निषेधार्थ मी जिल्हाधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केले, 2 वेळा आत्मदहनाचा इशारा दिला, आमरण उपोषण केलं 5 दिवस, तरी देखील या प्रशासनाचे लागेबांधे आहेत की काय आहे हे शोधून काढण्यासाठी या खुर्चीच्या निषेधार्थ मी आज पासून हे धरणे आंदोलन करतोय. जोवरपर्यंत मला न्याय मिळत नाही, जरी मला पोलिसांनी अटक केली, मी आज सगळ्यांना विनंती करून सांगतोय की मी धरणे आंदोलन करतोय. मी कोणत्याही प्रकारचं असहकार प्रशासनाला केलं नाही, करण्याची माझी इच्छा नाही.
जो कुठला अडथळा.
हां, किंवा प्रशासनास पुन्हा अधिकाऱ्याला सुद्धा अडचण यावी अशी माझी भूमिका नाही. फक्त माझ्या रास्त मुद्द्यांना आपण न्याय द्यावा. माझे प्रमुख 3 मुद्दे आहेत. महेश शिंदे यांच्या सुविद्य पत्नी प्रियाताई महेश शिंदे यांनी राष्ट्रध्वजाचा केलेला अवमान यासाठी त्यांनी 140 कोटी जनतेची माफी मागावी. दुसरा विषय आहे आमचे दलित बांधव सूरज शिलवंत, म्हसवडच्या पलीकडचं एक गाव आहे आमचं गोंदवले खुर्द म्हणून, तेथील कार्यकर्त्याने खाजगी सावकारी कंटाळून आत्महत्या केलेली आहे. त्याचा तपास योग्य दिशेने होत नाही आहे. इतकी आंदोलनं झाली तरी देखील त्या कुटुंबियांना न्याय मिळेलच असं शाश्वत नाही आहे. तर त्या संदर्भात हा एक विषय आहे. आणि त्याचप्रमाणे तांदूळवाडीतील अनधिकृत कनेक्शन आणि विनापरवाना बांधण्यात आलेलं गतिरोधक यासाठी मी आंदोलन केलेलं आहे. तर मला नुसती पाचव्या दिवशी पत्र दिलं ग्रामपंचायत तांदूळवाडी यांनी की आपण आपलं आंदोलन मागं घ्या, मी आपल्या सगळ्या गोष्टीची पूर्तता करतो. फक्त हुलकावणी दाखवली, पत्र दिलेलं आहे, ते पत्रसुद्धा माझ्याकडे आहे. परंतु अनधिकृत नळ कनेक्शन जैसे थे 2च कनेक्शन कट केलेले, 2 अजून बाकी आहेत. मग स्वतःचे लागेबांधे किंवा स्वतःचे राजकीय हितसंबंध जोपासण्यासाठी जर प्रशासन खुर्चीचा गैरवापर करत असेल तर अशा या प्रशासनाच्या निषेधार्थ मी निश्चित स्वरूपात आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ता, शिवशाहू फुले आंबेडकर विचारांचा कार्यकर्ता म्हणून संविधानिक मार्गाने हे आंदोलन करत आहे. कृपया प्रशासनाला माझी विनंती आहे की मला आता तरी न्याय द्या.
पण आता तुम्ही आंदोलन करत होता तेव्हा प्रशासन सांगतंय की तुमच्याकडे आंदोलनाचा परवानगी नाही आहे, पत्र दिलं नाही.
प्रशासनाने मीडियासमोर धूळफेक केलेली आहे. मी पहिल्यांदा रितसर इथं कोणताही बॅनरबाजी न करता आता मी माझ्या वाहनालाच खुर्ची बांधून आणली. मग मी गरीब कुटुंबातील माणूस आहे, मी परवानगी घ्यायला उभारे साहेबांकडे परवानगीचं पत्र देऊन आलो, निवेदन दिलेलं आहे त्यांना की मी आजपासून धरणे आंदोलन करतोय बेमुदत. जोपर्यंत माझ्या तीन रास्त मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत मी धरणे आंदोलन करणार आहे. तर त्या अनुषंगानं प्रशासन जे काही कारवाई करेल मी प्रशासनाला सहकार्य करतोय. आजवर माझी आज तागायत केलेलं कोणतंही आंदोलन कोणालाही इजा पोचवणारं नव्हतं, नाही आणि कधीच भविष्यात नसणार आहे. जय भीम, जय शिवराय, जय संविधान. राष्ट्रीय ध्वजाचा अवमान करणाऱ्या प्रियाताई महेश शिंदे यांचा धिक्कार असो.
बसा.